आज करणार आहोत आपण हिरवी मिरचीचं लोणचं. नमस्कार, मी भारती, भारती होम किचन्समध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तर आता मस्त हिवाळा चालू झाला आहे. हिवाळ्यामध्ये हिरवी मिर्च सहज उपलब्ध होतात आणि हिवाळ्यामधले निम लिंबूसुद्धा खूप छान राहतात. तर चला बघूयात आपण रेसिपी. इथे मी हिरवी मिर्च घेतलेली आहेत. याला मस्त स्वच्छ धुवून घेतलेलं होतं आणि उन्हामध्ये अशाच मिरच्या सुकवून घेतल्या होत्या, म्हणजे त्याच्यातलं पाणी वगैरे राहते ते मस्त असं निघून जातात आणि कोरडेसुद्धा होतात आणि पाणीचा अंशसुद्धा याला राहत नाहीत. आता मस्त एक एक मिरची घ्यायची, मधातून छान असा काप करून घ्यायचा आणि एका मिरचीचे दोन तीन तुकडे असे कट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपल्याला हिरवी मिर्च कट करून घ्यायची आहेत. हिवाळ्यामध्ये काहीतरी असं तोंडी लावायला वगैरे पाहिजेच, तर आपण हे असं लोणचं वगैरे करून छान आपली जेवणाची चव वाढवू शकतो आणि आपल्या जिभेचीसुद्धा, आणि खूप छान टेस्टी लोणचं होतात. आता इथे आपले हिरवी मिर्च कट करून झालेली आहेत. आता करूयात याच्यामध्ये टा टाकण्यासाठी मसाला. अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहेत. आता इथे मस्त कढई गरम झालेली आहे. ह्याच्यामध्ये दोन चम्मच सोप टाकायची. साधारण आपले मिरच्या हे दीड पावच्या जवळजवळ आहे, तर मी इथे तीन चम्मच सोप घेतलेली आहेत आणि एक चम्मच जिरं आणि अर्धा पाऊण चम्मच मेथी, अर्धा चम्मच मेथी आणि तीन चम्मच मोहरी. मेथी कमीच घ्यायची, मेथीचा थोडासा कडवटपणा येते आणि याला एकदम कमी आचेवर, लो आचेवर दोन मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. जास्त होऊ द्यायचं नाही, कारण की मग मसाला असा आपला कडवट होतो. असा हलका आता मस्त भाजून झालेला आहे. आता मिक्सरला मस्त फिरवून घ्यायचा आहे, दरदरा करून घ्यायचा आहे. आणि इथे मी सहा लिंबू घेतलेले आहेत, शेतातले माझ्या फ्रेश लिंबू आहेत. आता या लिंबाचा रस काढून घ्यायचा आहे. आता मसाला झालेला आहे. आता या मिरचीमध्ये मसाला टाक टाकलेला आहे आपण. इथे मी कलरसाठी अर्धा चम्मच लाल तिखट घेतलेला आहे, तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. अर्धा चम्मच हळद आणि अर्धा वाटी मीठ. मीठ टाकल्याने छान आपलं लोणचं टिकून राहतात. थोडंसं जास्त टाकलं तरी काही हरकत नाही. आणि अर्धा वाटी गूळ टाकलेले आहेत. गुळाने आपला तिखटपणा मिरचीचा बॅलन्स करतो. आणि लिंबाचा रस, सहा लिंब घेतलेले ते सहा लिंबाचा छान रस काढून घेतलेला आहे. आणि आता मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. आणि अर्धा चम्मच हिंगसुद्धा टाकायचा आहे.
आता मिक्स करून घ्यायचं आहे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. हे लिंबा म्हणजे आता छान तेल गरम करून घ्यायचं आहे. एक वाटी तेल गर घेतलेलं आहेत मी. छान मस्त गरम करून घ्यायचं आहे आणि थंड झाल्यावर याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आता आपलं तेल थंड झालं आहे, याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे आणि छान आणखीन मिक्स करून घ्यायचं आहे. याला सर्व आपलं कोरडं साहित्य आहे, पाण्याचा एकही थेंबचा अंश नाही आहे त्याला. आणि आपलं लोणचं सहा ते सात महिन्यापर्यंत छान टिकतात, एक वर्षसुद्धा राहू शकतो हे लोणचं. फक्त याची काळजी घ्यायची आहे, हवाबंद काचेच्या भरणीमध्ये ठेवायचं आहेत आपल्याला. आणि काचेची भरणीसुद्धा मस्त कोरडे करून घ्यायची आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं आणि पाच ते सहा दिवसांनी हे छान मुरून जातात, खाण्यासाठी योग्य होतात. आता मस्त लोणचं झालेलं आहे आपलं. तुम्हाला तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.